नमस्कार, मी योगिता, स्वागत आहे तुमचं परीराज किचन मराठीमध्ये. शिरा तर आपण नेहमीच बनवतो, परंतु आज आपण इथे पाहणार आहोत पायनॅपल शिरा. बाप्पांच्या नैवेद्यासाठी किंवा कोणताही उपवास असो सोडण्यासाठी किंवा कोणतीही पूजा असो तर प्रसादासाठी आपण हा शिरा बनवू शकतो. आज आपण इथे खास बाप्पांसाठी बनवला आहे पायनॅपल शिरा. अगदी परफेक्ट प्रमाणात, जादा तूप नाही किंवा साखरही नाही किंवा आंबटपणाही नाही, एकदम परफेक्ट प्रमाणात असा आज आपण इथे पायनॅपल शिरा बनवला आहे. पायनॅपल शिरा म्हटलं की पायनॅपल हवंच. इथे आपण अर्ध पायनॅपल घेतला आहे. यासाठी लागणाऱ्या साहित्याचं योग्य प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. याप्रमाणे आपल्याला अननसाचे काप करून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर इथे घेतला आहे एक वाटी मीडियम साईजचा रवा आणि एक वाटी आपण इथे साखर घेतली आहे. एक चमचा वेलची आणि जायफळ पावडर घेतली आहे. प्रथम आपल्याला कढईमध्ये तूप सोडून जे अननसाचे आपण काप बनवून घेतले आहेत ते छान तुपामध्ये परतून घ्यायचे आहेत. या अननसाच्या फोडी तुपावर छान खमंग अशा परतून घ्यायच्या आहेत आणि नंतर दोन मिनिटांसाठी झाकण ठेवून आपल्याला या फोडी थोड्याशा वाफवून घ्यायच्या आहेत. अननस तुपामध्ये छान परतून झालेत. आता याच्यावर आपण एक मिनिटभरच झाकण ठेवून थोडंसं वाफवून घ्यायचे आहेत या फोडी आणि नंतर झाकण काढून याच्यामध्ये आपल्याला एक वाटी किंवा एक कप पाणी घालायचं आहे. एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. उकळी आली की झाकण ठेवून पुन्हा आपल्याला हे दहा ते पंधरा मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे. पंधरा मिनिटात या फोडी व्यवस्थित शिजल्या जातात, तुम्ही पाहू शकता. फोडी थंड झाल्या की या पद्धतीने आपल्याला त्या थोड्या स्मॅश करून गाळणीमधून गाळून घ्यायच्या आहेत. इथे तुम्हाला जर अजून कलर हवा असेल तर तुम्ही केशर घालू शकता. जेव्हा आपण ह्या फोडी शिजवून घेतो त्यावेळी एक चार ते पाच केशरच्या कांड्या तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. थंड झाल्यानंतर हे शिजलेलं पायनॅपल आहे ते आपल्याला चाळणीमधून छान गाळून घ्यायचं आहे. थोडं स्मॅश करायचं आहे, त्यामुळे त्याचा पूर्ण अर्क हा पाण्यामध्ये खाली उतरला जातो. बऱ्याचदा काय होतं, मुलांना पायनॅपल शिरा तर खायचा असतो, परंतु शिऱ्यामध्ये पायनॅपलचे तुकडे नको असतात, तर अशा वेळी या पद्धतीने तुम्ही शिरा बनवू शकता. अशा प्रकारे आपल्याला गाळणीतून पायनॅपलचा पूर्ण अर्क काढून घ्यायचा आहे आणि बाजूला ठेवायचा आहे. आता आपण रवा भाजून घेऊया. रवा भाजण्यासाठी इथे जाडबुडाचीच कढई आपल्याला वापरायची आहे. इथे आपण एक वाटी मीडियम साईजचा रवा घेतला आहे. जो पायनॅपलचा अर्क निघाला आहे त्याच्यामध्ये एक कप पाणी घालून आपल्याला इकडे उकळायला ठेवायचा आहे आणि कढईमध्ये प्रथम कोरडाच आपल्याला थोडासा रवा भाजून घ्यायचा आहे. या पद्धतीने रव्याला थोडासा लालसर कलर आला की नंतर आपण इथे याच्यामध्ये तूप घालणार आहोत. आपल्याला इथे रवा मंद आचेवरच भाजून घ्यायचा आहे. रवा चांगला भाजला जाईल तर आपला शिराही छान सळसळीत मोकळा एकदम होतो. इथे आपण दोन चमचे मोठे दोन चमचे तूप घालणार आहोत. रवा आपला अगदी सत्तर ते ऐंशी टक्के भाजलेला आहे आणि नंतर इथे आपण त्याच्यामध्ये तूप घातलेलं आहे.
मस्त एकदम सळसळीत असा आपला रवा भाजला गेला आहे. इकडे आपण पायनॅपलचं पाणी उकळायला ठेवलेलं, एक कप पाणी होतं, ते आता आपण या रव्यामध्ये घालून घेऊया. छान रवा फुलला जातो, एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपण एक वाटी साखर घेतली आहे, तीही आता याच्यामध्ये घालून घ्यायची आहे आणि पुन्हा एकजीव चांगलं मिक्स करून साखर याच्यामध्ये विरघळून घ्यायची आहे. नंतर याच्यामध्ये आपण घालणार आहोत एक मोठा चमचा वेलची आणि जायफळ पावडर, तीही याच्यामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे. इथे शिऱ्याला जर कलर तुम्हाला पिवळा हवा असेल तर तुम्ही याच्यामध्ये केशर घालू शकता किंवा याच्यामध्ये तुम्ही थोडासा फूड कलरही घालू शकता. आपण जेव्हा पायनॅपल उकळत असतो तेव्हाच केशर घालायचे, म्हणजे शिऱ्याला पिवळट असा कलर येतो. आपल्याला दोन मिनिटांसाठी झाकण ठेवून पुन्हा शिऱ्याला एक वाफ द्यायची आहे. दोन मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आपला शिरा एकदम परफेक्ट असा शिजला जातो. जास्त प्रमाणात तूपही नाही आहे, पण तरीही एकदम मोकळा सुटसुटीत असा आपला हा शिरा बनला आहे. आता याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट्स घालू शकता. आपला एकदम परफेक्ट प्रमाणात असा पायनॅपल शिरा बनवून तयार आहे. हा शिरा तुम्ही बाप्पांच्या नैवेद्यासाठी बनवू शकता किंवा घरात कोणताही उपवास असेल, पूजा असेल तर त्यावेळी तुम्ही हा शिरा बनवू शकता. अगदी परफेक्ट प्रमाणात असा आपला हा पायनॅपल शिरा बनवून तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.